धोरणामुळे कमी झाले होते आणि गरिबी ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे कांदा वरील निर्यात बंदी उठवा काय मागण्या होत्या कशासाठी हा मोर्चा नेमका काढण्यात आलेला आहे कांद्यावर अन्यायकारकरित्या सरकारनं बंदी लावलेली आहे यामुळं केवळ शेतकऱ्याचंच नव्हे तर सर्वसामान्य असंघटित मजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे जवळपास तीस लाख लोकांचा रोजगार जे बंदरावरून कांद्याची निर्यात होत होती ते पॅकिंग करणारे असतील हमाल असतील क्लिनर असतील ड्राय ड्रायवर असतील या सगळ्यांचा हिशेब केला तर तीस लाख लोकांचा रोजगार गेला आणि शेतकऱ्याचं जवळपास चौदाशे कोटी रुपयाचं नुकसान झालं हा निर्णय कशासाठी सरकारनं घेतला कुणासाठी घेतला या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल तीच अवस्था दुष्काळ जाहीर केली महाराष्ट्र सरकारनं परंतु कर्जाचा पुनर्गटनाचे आदेश नाहीत त्याचबरोबर पीक विमा कंपन्यांना अग्रिम रक्कम देण्याचा आदेश नाहीत खरं तर दुष्काळ जाहीर केला म्हटल्यानंतर सगळी संरक्षित रक्कम द्यायचा आदेश द्यायला पाहिजे होता विमा कंपन्या शेतकऱ्याला दारात उभा करायला तयार नाही आणि मग या सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं एवढंच नव्हे तर पाम तेलाच्या आयातीवरचा कर पाच टक्क्यांना कमी केल्यामुळं सोयाबीनचे भाव धडाधड दड़ कोसळले चोवीस वर्षापूर्वी जो सोयाबीनचा भाव होता तो आता त्या लेवलला आला पण चोवीस वर्षापूर्वी एक डे पीची गोणी साडेतीनशे रुपयाला येत होती जी आज सोळाशे रुपयाला घ्यावी लागते उत्पादन खर्च प्रचंड वाढला पण वीस पंचवीस वर्षापूर्वीचा भाव आज सोयाबीनला मिळायला लागला कापूस कारण असताना आयात केला आणि कापसाचे भाव पडले त्या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या सहा महिन्यामध्ये अडीच टक्क्यांनी वाढलेल्या आहेत याला जबाबदार सरकार आहे आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये बड्या उद्योगपतींची कर्ज अकरा लाख कोटी रुपयाची राईट अप केली आणि ज्या शेतकऱ्यांच्याबद्दल सातत्यानं नाक मुरडलं जातं त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारनं आतापर्यंत जी दोन वेळा कर्जमाफी केली त्याची बेरीज एक लाख कोटीच्या वर जात नाही शेतीवर अवलंबून असणाऱ्यांची संख्या पासष्ट टक्के आहे आणि त्या उद्योगपतींची संख्या एक टक्कासुद्धा नाही म्हणजे एक टक्क्या एक टक्का लोकांच्यासाठी दहा वर्षात अकरा लाख कोटी रुपये आत्तापर्यंत पंचवीस लाख कोटी रुपये कर्ज माफ होतात आणि शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडलं जातं म्हणून शेतकऱ्याचा सात बारा कोरा करणं ही सरकारची ज नैतिक जबाबदारी आहे अडीच टक्क्यानं ज्या आत्महत्या वाढलेल्या आहेत त्या आत्महत्यामुळं त्या शेतकऱ्यांचं रक्त हे सरकारच्या हाताला लागलेलं आहे आणि ला म्हणून सरकारनं त्याचं प्राश्चित्त म्हणून शेतकऱ्यांचा सात बरा कोरा करावा या मागण्या घेऊन आज आम्ही इथं आंदोलन केलं जाहीर आहे कुठल्या पक्षाशी आपली चालू एकत्रिका किंवा आज सोबत कुणाला घ्यायची सध्या मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दौरा करतोय आणि त्यामुळं राजकीय विषय सध्या तरी काही डोक्यात नाही आहे पण सध्या तरी स्वाभिमानीची भूमिका कुणावर चर्चा केलेली नाही काही नाही आम्ही जे जनमत आहे ते जनमत मतपेटीमध्ये उतरावं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यासाठी प्रयत्न चालू आहे शक्य असेल त्या ठिकाणी असं जनमत आजमावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे लोकसभेच्या किमान सहा जागावर तरी आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे सध्या नाही सध्या ना, तरी काय आम्ही काही विचार केलेला नाही कोणाचा पाहिलं त्या ज्या पुरेशा आहे शेतकऱ्यांना अनुदान पुरेसं नाही आहे त्यानुदान आपण समाधानी किंवा आपण काही मागणी केलेली आहे का दुधाच्या एकतर अजून त्याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे आणि राज्य सरकारचं जे अनिमल हजबंडरी डिपार्टमेंट आहे ते अजूनही शेतकऱ्यांच्या नोंदी करताना किंवा त्याला टॅग मारताना दिसत नाही त्याच्यामध्ये टाळाटाळ करतात अशी माझ्याकडे तक्रारी आल्या आहेत सरकारनं त्यांचे कान धरून त्यांना त्यांचं काम करायला सांगावं पण पहिल्या टप्प्यामध्ये सरकारनं थेट शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जे भूमिका घेतलं आहे ते स्वागता आहे आम्ही त्याचं स्वागत करतो सर स्वाभिमान शेतकऱ्याचा तुम्ही कमी पडता काय आम्ही प्रयत्न करत राहतो शेतकऱ्यांच्याकडून जेवढा प्रतिसाद मिळाला पाहिजे तेवढा मिळत नाही शेतकरी वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये वागला गेलेला आहे आणि कुठली आपूची गोळी कधी द्यायचं हे राज्यकर्त्यांना चांगलं माहीत आहे पण म्हणूनही आम्ही काही चिकाटी सोडलेली नाही आम्ही आमचा मुद्दा घेऊन आम्ही लढत राहणार साहेब एक बघितलं तर शेतकऱ्याचा प्रश्न सरकार कायम दुर्लक्ष करतं का असं आपल्याला वाटतं का की आता लोकसभेचं रणसिंग सरकार फक्त माहितीचे मेळावे राज्यभर होत आहेत जे मत मागायला येतील कुठल्याही गाडीचे असत त्यांना पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही काय केलं आणि काय करणार आहात याचा जाब शेतकऱ्यांनी विचारावा आणि मग कुणाला मत द्यायचं ते ठरवावं एवढाच मी सल्ला शेतकऱ्यांना देईल आरक्षणाचा विषय भेटलेला जरा तांबा पत्र पत्रकार आहे का तुम्ही मग जरा मोठ्या पद्धतीनं मानला जातोय मनोज जरांगे जे आहे ते आपल्या भूमिकेवरती काम आहे काय ऐकून वाटतं आपल्याला काय सल्ला द्याल प्रशासन हे कमी प्रश्न हाताळण्यास कमी पडतं किंवा आरक्षणाबाबत आपली नेमकी भूमिका काय स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि राजू शेट्टीसाहेबांची वर्षानुवर्ष सरकारच्या धोरणामुळे शेती तोट्यामध्ये गेलेली आहे आणि मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती करणारा समाज आहे शेतीवर निव्वळ अवलंबून राहिल्यामुळं मराठा समाजाची आर्थिक विपन्नता निर्माण झाली आर्थिक दारिद्र्य निर्माण झालं आणि आता आरक्षणाची मदत घेतल्याशिवाय हा समाज सुधरू शकत नाही अशी सार्वत्रिक भावना या समाजातल्या तरुणांच्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती खरी आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पहिल्यापासूनची भूमिका आहे हे जे हा जो प्रश्न आहे तो प्रश्न सरकारमुळंच निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं आरक्षण देऊन सरकारनं तो प्रश्न मिटवला पाहिजे अशी भूमिका आत्ताची नाही गेल्या अनेक वर्षापासूनची आमची भूमिका आपला जालनाजवळ आहे